वेल ही पहिली वेल आहे या रोमधली. तर ह्या बघा माल दिसता तुमका. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी इलय माझ्या बागेत. तर मागे बघशाल तुम्ही कलमा दिसतात, जवळजवळ 2 वर्षाची आहेत, यंदा 2 वर्ष झाली या कलमांका. तर ह्या कलमाच्या बागेत आम्ही मधी मधी जागा असल्यामुळे काही झाडं लावला होता, भाजीपालो की आणि पावसाळ्यात तर मिरच्या बिरच्या लावला होता, वेली सोडलेले आहेत ऊसाचे, अजून भोपळ्याचे आणि चिबडाचे. तर त्याचबरोबर आम्ही काटेकणगाची वेल पण लावला होता. तर ती आता वेल सुकली आहे आणि काटेकणगा खाली तयार झाली असतील. तर मी काढून बघणार आहे किती लागलेत काटेकणगा खाली. काटेकणगा काटेकणगा म्हणते, नेमकं काय ह्या तुमका माहीत नसत. तर काटेकणगा ह्या एक कंदमुळा आणि त्या उकडवून खाल्ला जाता किंवा भाजी पण करतात आणि त्याचा औषधी गुणधर्म मे बी तुमका माहिती असतात किंवा नसतात, असत माहिती तर कमेंट करा आणि तुम्ही खाल्लास की नाही ह्या पण कमेंट करा आणि तुमच्याकडे त्याच्या एका काय वेगळा म्हणत असेल ना तर तो आपण मग कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग काढूया काटेकणगा. ही वेल काटेकणगाची सुकली आहे, फार सुकली आणि इथं खालीच होती, आता खोदून काढणार आहे.
मंडळीनो, कधी विचार केलास काय आपलो निसर्ग किती विविधतेन नटलेलो हा. वेगवेगळ्या प्रकारची झाडा, फळा, कंदमुळा, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी ह्या निसर्गात आहेत. मंडळीनो, या निसर्गाची किमयाच काय निराळी आहो. ह्याच्यात इतके इतके रहस्य दडलेले आहेत ना, ते तुमका काय माका पण माहीत नाहीत. तर मंडळीनो, अशाच एका रहस्याबद्दल म्हणजेच अशाच एका कंदमुळाबद्दल मी तुमच्याशी आज बोलणार आहे. ता हा काटेकणग. ह्या जास्त करून सापडता आपल्या कोकणात आणि कोकणातल्या प्रत्येक माणसाक ह्या माहिती असतातच, पण ज्यांका नाही माहिती त्यांच्यासाठी हो व्हिडिओ खास करून. तर मंडळीनो, आपल्या कोकणात ना थोडी वेगळीच आणि जास्तच निसर्गाची माया लाभली आहे, होय ना? त्याच्यामुळे आपल्या कोकणात खूप साऱ्या प्रकारचे वनस्पती आणि वेगवेगळ्या प्रकारची कंदमुळं आपल्याकडे सापडत असतात आणि आपल्याच कोकणातल्या डोंगराळ प्रदेशात ह्या कंदमूळ सापडतात. जास्त करून आदिवासी जमाती ह्या कंदमुळाचं उत्पन्न घेतात आणि मुख्यत्वे करून ह्या एक जंगली कंदमुळा, त्याच्यामुळे त्यांच्या रोजच्या आहाराचं साधन म्हणून पण ह्या कंदमूळ ते आपल्या आहारात घेत असतात. आदिवासी लोकांचं अन्नाचं साधन तर ह्या कंदमूळ हाच. त्याचप्रमाणे आता आपल्या कोकणातल्या घरोघरात ह्या कंदमूळ लावला जाता आणि त्याचा उत्पन्न घेतला जाता. आणि ह्याका काटेकणग ह्याचं नाव का पडला हेचो तुमका प्रश्न कधी पडलो काय? तर मंडळीनो, ह्याच्या पानांक ना काटे असतात आणि शिवाय ह्याचा फळ पण बघा, नीट निरीक्षण केलं असं थोडासा काटेसारखा भाग त्याच्यावर तुमका दिसत, त्याच्यामुळे ह्याचं नाव काटेकणग असा पडला. अतिशय उपयुक्त, दुर्मिळ आणि औषधी गुणधर्म असलेला ह्या काटेकणाक खाऊची पद्धत पण थोडी वेगळी आहे. डायरेक्ट जर तुम्ही खाशाल ना, जसं की रताळा खातास, तर तुमका मात्र त्रास होऊ शकता. ह्या मुख्यत्वे करून उकडून खाल्ला जाता, त्याच्यामध्ये मीठ टाकतात आणि आतलो गर असता ना तो पांढरो असता आणि खाऊक एकदम भारी लागता, पिटूळ पिटूळ लागता.
बघा, मस्त.
मेहनती का फळ. सगळं पत्तेवर बाजू करून घेतला नाही हा. आणि वरची वेल काढून घेतला नाही हा. आणि अशी पूर्ण मेरा दिसतं बघा, ही रो बनवलेली एक लाईन, त्याच्यावर आम्ही लावलं होतं. तर आता काढू जरा बरा पडत, मग समजत नव्हता. आणि ती वेल आणि का काटे होते म्हणून ते काटेकणगा म्हणतात. ह्या माका आज कळला, कारण मी काढू घेतले काटेकणगा पहिल्यांदा.
तर मंडळींनो, ज्याप्रमाणे ह्या कंदमूळ उकडून खातात त्याचप्रमाणे त्याची भाजी पण करतात किंवा वेगवेगळे पदार्थ पण याचे बनवले जातात. तर मधुमेह पेशंट किंवा ताकदवाढीसाठी ह्या कंदमूळ खूप उपयुक्त ठरला हा. तर तुम्ही पण तुमच्या शेतात ह्या कंदमूळ नक्की लावा आणि नसाल लावला तर मार्केटमध्ये जाऊन विकत घ्या आणि नक्की तुमच्या आहारात ह्या कंदमूळचं सेवन एकदा तरी नक्कीच करा. तर मंडळींनो, हय मी आणि पप्पा आमच्या आग्रात लावलेली कंदमुळा काटेकणगाची काढत होता. तर थोडीशी लावला नाही होती ह्यांनी, तर मी आहे ना कुदळीन खणतोय बघा आणि पप्पा पण माझ्यासोबत होत. तर अर्धी काटेकणगा आम्ही काढला होतो चुली, कारण भरपूर लावलेली होती.
माल दिसतात तुमका? दिसतात. हे बघा किती आहेत, चार, तीन मोठी आहेत आणि बाकीची बारकी आहेत. तीन मोठी आहेत, हे बघा, तीन मोठी आहेत आणि बाकीची बारकी लागलीत. मस्त. जरा पप्पा.
हो, हे मोठी आहेत.
मोठी भेटली ना लय?
भारी भारी.
मस्तच होत.
होती भाऊ.
होय, झूम मस्त होत.
First class.
मोठी कसली दाखव. वा.
मस्त.
मस्त होत, मोठी आहेत. बघा, मोठा आहे, मोठा आहे.
मोठाच आहे बघ एवढा.
अरे बापरे, सगळ्यात मोठी साईज वाटायची, मोठी साईज मिळाली. मस्त.
गेले आता.
बघ, केवढी मोठी साईज भेटली बघा, मोठी.
मस्त, फर्स्ट क्लास.
क्लॅरिटी चांगली आहे मोबाईलची ठिकाणी का. तर काय झालं, आता काळोख झालो आहे बघा, तिनसान झाली हा, त्याच्यामुळे थांबवलं काढूचा. अजून इकडे पुढे पुढे होत, ती काढतील पप्पा आणि मम्मी. तर माका माका एवढी मिळाली, बस झाली माझ्यापुरती, माका खाऊक मिळतील. मंडळींनो, तर मंडळींनो, एवढी काढल्यावर आता ती घेऊन खाली जातोय. तरी भरपूर मिळाली आहेत, अजून भरपूर एवढीच असतील अजून एवढ्या जागेत, तर ती काढतील पप्पा आणि मम्मी. आता मी एवढी घेऊन जाते खाली, कारण काळोख झालो, तिनसान झाली हा. तर मावळात आता घरी जाऊ गोवा लवकर, कारण सध्या कोकणात बिबट्यांची भीती आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉग का लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका.
हे बघा मंडळींनो, कापल्यावर आतनं पांढरी झाली. दोन भाग करून घेतले, लगेच शिजतील, त्याच्यामुळे मी दोन भाग केले ह्याचे आता आणि टाकते आता शिजू का चुलीवर. तर हे चूल पेटवलेली आहे आणि आदान ठेवलेले पाणी का त्याच्यात टाकणार आहेत. टोप ह्यो डाळीचो, डाळ शिजवून घेतलेल्या अगोदर धुवून, मग त्याच्यात आता ही काटेकणगा शिजत ठेवणार आहे मी. मीठ टाकूचं थोडासं. कणगा शिजून तयार झाली आहेत, जास्त शिजले तर मी खाऊन बघणार आहे. एक एक पहिला खाऊया.
एकदम भारी लागतं चविका, गोड गोड हा, बिटूळ बिटूळ हा. मीठ मस्त लागलं ना ते भारी लागतं चविका, खाऊन बघा. घरगुती आणि ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक केलेला सगळ्यात चांगला असता आरोग्यासाठी. तर तुम्ही पण खावा आणि यावा खाऊ का.